हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल? मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे संडे, मुली झोपलेल्या आहेत, तर मग आपण पटापट कामं आवरून घेऊया. आता इकडे टाकते मी भात. आणि आज आमोशा, हां आमोशाच, हां आमोशा आहे एक, सॉरी सॉरी काही चुकलं असेल तर सांगा. हां शायद आमोशा एक घास टाकतात. मी तर या गोष्टी काही एवढं फॉलो करत नाही, पण कसं सासू ऑफ झालेली आहे, माझे पप्पा बी तर टाकतात सगळे परंपरा, तर तशा नुसारे मी बी टाकायचा प्रयत्न करते, कारण की घरचे माहिती आहे ना कसे बोलतात, याला काही संस्कारच नाही आणि हिला काय व्हायचं नाही. तर त्यामुळे तर ज्याची त्याची मनाची इच्छा असते ती करायचं नाही करायचं. माझा उद्देश ह्योच आहे, जिवंत मेल्यानंतर जिवंतपणे पण पहिला जेव घाला, त्याच्यानंतर मेल्यावरती घालत बसा. तर चला, असाच उद्देश कोणाला वाईट वाटला असेल तर सॉरी, पण माझं मत मी इथं मांडलेलं आहे. तर आपण आता स्वयंपाकाची तयारी करूया. इथे मस्त जिरा राईस टाकते मी, आता मीठ वगैरे टाकून घेते. आणि मिक्स भाज्यांमध्ये तुमच्या इथं कुठल्या कुठल्या भाज्या भेटतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता माझ्या तर मिस्टरांनी मिक्स भाजींमध्ये काय काय आणलेले आहे, तू तोरली शेंगा आहेत आणि कारलं आहे. कारलं टाकतात की नाही मला काही माहीत नाही, कारण की कारलं टाकल्यावर शायद भाजी कडू होऊ शकते असं मला वाटतंय. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तर नेक्स्ट टाइम मी टाकणार, मग टाकायचं की नाही टाकायचं हे नक्की मला सांगा. आणि वांगे बी आहेत त्याच्यामध्ये, बघूया आता आपण मिक्स भाजी बनवूया. मला तर जास्त काही याच्यातलं माहीत नाही, मी करायची तेव्हा आमची जॉईंट फॅमिली असताना तेव्हा कसं जावा वगैरे सांगू लागायचं, तर तेव्हा काही एवढं लक्ष द्यायचो नाही आपण स्वयंपाकाकडं. बोलता बोलता स्वयंपाक व्हायचा तेव्हा गप्पा गोष्टी करताना. आता भरपूर दिवसानंतर मी टाकते, कारण की चला ते ते तर काय येत नाहीत आपल्या घरी खायला, आपणच खातो ते जेवण. तर बनवूया बोले, आज संडे बी आहे, नवीन काय बनवा कसे हे बी होऊन जाणार. आणि कोणाकोणाचे घरा घर साफ झालेले आहे नक्की सांगा मला. माझे अजून भांडे वगैरे बाकी आहे, कारण की आता दिवाळी बी आहे आणि दसरा बी आहे. तर मी बोलली दिवाळीला बी करायचीच आहे, तर दसऱ्यालाच करून टाकूया आपण साफसफाई. तर माझ्या खाली आज मांडीवरचे भांडे वगैरे साफ करणार आहे मी. आणि बाकी सगळं झालेले फ्रीजवरचं इकडचं वगैरे जाळे वगैरे बी चिकूच्या पप्पांनी काढून घेतलेले आहे.
पंखे वगैरे बी साफ झालेले, पण माझे व्हाईट पंखे आहेत ना ते कितींदा बी तुम्ही साफ करा ते त्याच्यावरती लगेच धूळ बसते. आणि सातवा माळा बोलल्यावर तर याच्यावरती लवकरच धूळ येत राहते. मी डेली साफ करत राहते सगळं काही, पण धूळ येतेच. चला आपण स्वयंपाक करून घेऊया, मग तुम्हाला दाखवते आज काय काय मी बनवणार आहे जेवणामध्ये. नक्की बघा सगळ्यांनी. ज्यांनी कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तर मी न्यू व्हिडिओ टाकणार तर तुम्हाला नोटिफिकेशन त्याची येत राहणार. आणि प्लीज सपोर्ट करा, तुम्ही चॅनलला लाईक करा तर मला बी व्हिडिओ टाकायला मजा येणार. हा हे बघा आपल्या इथं पुऱ्या झालेल्या आहे तयार. इथं आता भज्या काढतीये, डाळ भात तयार झालेला आहे मस्त प्रकारे. आता आपण ताट भरूया थोड्या वेळात, फोटोची पूजा वगैरे करूया आता सासूबाईची. हे बघा अशी भाजी बनवलेली आहे, अशीच बनवतात का बघा. इथे छानपैकी आपली भाजी झालेली आहे तयार, भाजी होत आलेली आहे. इथं आपल्या पुऱ्या आहेत, इथं भज्या आहेत आणि इथं मस्त भात बनवलेला आहे आणि इकडं डाळ तयार आहे. इथं मस्त पुऱ्या झालेल्या आहेत. आता आपण भज्या काढूया. पहिला इकडे पहिला ताट भरून घेऊया आणि मग त्याच्यानंतर बाकीच्या पुऱ्या बनवूया मुलांना खायला आणि तुम्हाला बी या जेवायला सगळ्यांनी. आज छान स्वयंपाक केलेला आहे. असा डेली आपला भाजी चपातीचं रुटीन असतं, पण मग मी केस वगैरे वरती बांधून घेतलेले कारण की भरपूर गरमी होत होती, त्यामुळे बोलतात ना आवडीचं जेवण करतात. माझ्या सासूबाईंना त्यांना कांदी भजी खूप आवडायचे, तर त्यांच्यासाठी कांदी भजी काढते आता मी. मग तुम्हाला दाखवते मी, काय चुकलं असेल तर मला सांगा कमेंट करून. चला हे बघा मी असं ताट भरलेलं आहे. हे आहेत माझ्या सासूबाई. चला आता आपण टेरेसवरती जाऊया, वरती जेवण कावळ्याला देऊन येऊया.
या झालेल्या ते रेडी.
हाय गाईस.
हे बघा इथं आम्ही ताट ठेवलेले आहे मस्त. सगळीकडं कबुतर दिसत आहेत मला. इथं सगळ्यांनी ठेवलेले आहेत, भरपूर जण आलेले आहेत. तिकडं सगळे विणमध्ये दिसत असं. डोंगर बघा इथं किती छान आहे. इथं असं ताट भरून ठेवलेलं आहे आम्ही मस्त. इकडचा नस नजारा बघून घ्या तुम्ही. आम्ही आज टेरेसवरती आलेले आहेत. हा दीदी मस्त. ये आपण इकडं बघूया खातो का कावळा. भरपूर कडं टेरेसवरती आज तुम्हाला तेच दिसणार, भरपूर जण दिसतील.
तिथं बी लगेच जाणार.
हे बघा गाईस, इथं बी आम्ही घास ठेवला, कारण की सकाळपासून कावळा इथं येतोय, काव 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 करतोय. आणि आम्ही जेवण वरती ठेवून आलेलो आहे टेरेसवरती. मग आता मी वापिस इथं एक पुरी आणि असं जेवण इथं ठेवलेलं आहे. मगापासून येतोय. <laughs> माझी मुलगी जातीये आणि त्याला हुसकावून देतीये. इथं हे आहे ना त्याच्यावरती बसतोय आणि जोर जोरात ओरडतोय काव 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 काव. हा दीदी तू गेला का कावळा काय म्हणतोय?
मी तिथे गेली गाईस, तो तो लगेच पळून गेला. मी काव काव करते.
<laughs>
गाईस, मला ते आवडलं.
ही काय करते, तो आला का त्या काव काव केलं का त्याने लगेच जाते त्याच्याकडे, लगेच उडून जातो.
गाईस, मला काव काव करायला आवडतं.
तो काव काव करते ते त्याच्या पुढे जाते आणि तो कसं काय थांबणार बरं का सांगा. आणि तू यो तो उडून गेल्यानंतर मग ही म्हणते काव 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 काव, कस का नेणार तो.
गाईस, आज खूप कॉमेडी झाली.
कॉमेडी झाली. काय भूमा तुझं काय म्हणणं आहे? बघा आज माझा पसारा पडलेला आहे, थोडं पीठ बाकी.
काय?
आता ते संध्याकाळी येतील कामावर मग त्यांना गरम गरम पुऱ्या बनवून देणार, कारण की त्यांना थंड्या पुऱ्या नाही आवडत. आता किचन मिचन क्लीन करते, थोडेसे भांडे आहेत ते घसते. अजून जेवायचं बाकी आहे. दीदी थांब, दीदी बाजू. आता इथं जेवण घेतलेलं आहे आम्ही, जेवतोय या सगळ्यांनी जेवायला.
हाय गाईस, हाय गाईस, हे बघा गाईस, हे मिक्स भाजी.
ओ आम्ही दाखवली ओ ताई.
हा, आणि काकी पुरी आणि भज्या, यो जिरा राईस
<laughs> अहो आम्ही दाखवलो. अहो आम्ही सांगितलं हो, अहो ताई आम्ही सांगितले हो.
डाळ
अहो अहो तुम्ही झोपलेले ना तेव्हा आम्ही व्हिडिओ काढून सांगितलं हो.
आणि प्लेट बघ. हा
माझ्या रिद्धी सिद्धीने आज स्वतःहून आंघोळ्या केलेल्या आहेत, नाही तर त्यांच्या आंघोळ्या मीच करून देते. तर आज मी स्वयंपाक करत होते ना, मस्त त्यांनी आंघोळ्या वगैरे केल्या त्यांच्या हाताने. आणि थोडं किच मतलब बेड क्लीन केलेला आहे त्यांनी. उशिशा बघा कशा लावलेल्या आहेत. आता वापिस मी जेवण वगैरे करते आणि मग नंतर सगळं साफ वगैरे करून आणि मग लादी पोछा करून घेते, कारण की आता हे जेवतील वापिस घाण तर भरपूरच करतील. जेवण खालती सांडलं नाही तर मग त्यांचं मनच भरणार नाही. चला मग माऊ भाजी सांडायची नाही. आणि हिला असं वाटतं मी भरपूर मोठी झालेली आहे, ही उंच दिसायला लागलेली, तर ती म्हणते मला मी स्वतः मला जेवण वाढणार, मी स्वतः जेवण करणार.
राईस आता बघा मी वाटते माझ्या स्वतःला.
स्वतःला वाटते बाजूची खूप. बघूया ही कशी जेवण वाटते, बघूया हिला इथं. वा, असं ताट भरवून जेवण वाढायचं सगळीकडे सांडून. एवढं जेवण लागतं आम्हाला एकदम किंचित. खाली म्हटलं आम्ही निवद घेतो.
हे मला मिक्स भाजी नाही मग जास्त आवडत.
हा नाही आवडत तर नाही खायची, जबरदस्ती नाही आपल्याला. डाळ पुरी बी खाऊ शकतो आपण. बघूया रिधी सिद्धी कशी जेवण वाढते आता. सिद्धी तर नको, तू नको वाढू, कारण की ही भरपूर सांगते काल ती जे अर्ध जेवण.
मी बघा, मी तेवढा भात घेतलाय ना तेवढा इथेच टाकणार आणि काय करणार बघा, मी इथेच बघा तुला सांगते
हम्म शांती, आमचा आवाज खूप छोटा आहे बर का काही ऐकायला आले नसेल तर बघा. इकडं आम्ही बघा जेवण वगैरे झालं आता, मस्त सगळं आवरून वगैरे झालेलं आहे.
नाही भाऊ.
आता मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण की सोमवारी शाळा असणार, मग ट्युशनचा होमवर्क शाळेचा. इथं रिद्धी करते होमवर्क, तिला चालू आहे, सिद्धी करते, तर रिद्धीने बी काढलेला आहे. खाली माझा एक मुलगा नाही बघा शुभम, याला सर किंवा टीचर कोणीच याला होमवर्क देत नाही. त्याला एवढा अभ्यास पाठवतात ग्रुपमध्ये तरी तो अभ्यास करायचाच नाही म्हणत. खरंच नाही, तो अभ्यास करणारच नाही. तो अभ्यास केला तर माहिती का काय होणार, काय होणार? तो बारीक होणार. म्हणून त्याला देवाने ना अभ्यास करायला किंवा देवाने म्हणा, गौतम बुद्धाने म्हणा, त्याला ना अभ्यास करायला त्याला नाही सांगितलेलं आहे, हा ना. चांगल्याच्या मार्गावरती चालायला त्याला नाही सांगितलेलं आहे. त्याला खाली खेळायला वगैरे, नवीन नवीन कपडे घ्यायला, नवीन वस्तू का घ्यायला त्याला तो छंद आहे, हा ना रे.
दोन
बघा आता बोलल्या कसा उठून बसलाय आणि बसलाय, पण नाही काढणार तो बुक, नाही काढणार म्हणजे नाही काढणार तो. इथे बघा एक जण अभ्यास करायला लागला, लगेच दुसरीने बी बुक काढले, पण मात्र तो नाही काढणार, हा ना.
मला कंटाळा येतोय आज.
कंटाळा येतोय आज. हे कुठला ऑप्शन आहे मला सांगा बरं का. हम्म? <laughs> माझ्या भूमीला असायला येतोय. आता एवढा घसा सुजलेला दिसत असेल तुम्हाला, एवढ्या प्रमाणाच्या बाहेर माझा घसा सुजलेला, एवढा त्रास होतोय मला बोलायला, त्यामुळे माझे ब्लॉग बी येत नाही आहेत.
मम्मा माझी रायटिंग दाखव.
आणि आणि तो एवढा ओरडायला लावतो माझ्या मुलींपेक्षा तो मला एकटा भारी पडतो, एवढा ओरडायला लावतो तो.
गाईस
हा रिद्धी सिद्धीचा होमवर्क केलेला आहे, उलट दिसते त्याच्यात. लावून दाखवतो हे बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवावं लागल. होमवर्क केलेला आहे. मुली तर पटापट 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 होमवर्क करून मोकळ्या होऊन जातात.
गाईस थोडस अजून दोन लाईन लिहायचं आपलं मग झालं.
झालं मग आपण कसे करा माझ्या दीक्षाला आणि भूमीला हसायला खूप आवडतं. कसं
गाईस एवढं कॉमेडी करतात माझ्या पप्पांना हसताना काय करणार.
हस दीदी. आमच्या हसण्याला कंट्रोल नाही आणि सगळ्या गोष्टी करणार, जेवणाच्या गोष्टीत वगैरे सगळ्यांना कंट्रोल, हसायला म्हटलं नाही, हा ना दीदी. चलो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा
शेअर करा, कमेंट मध्ये नक्की सांगा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय
आणि आमचा व्हिडिओ कसा आहे, काय चुकला असेल तर समजून घ्या. चलो बाय.
बाय.